नमस्कार, मी संकेत जोईल, स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या श्रावणी संकेत या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज अशी परिस्थिती झालेली आहे, सगळे कामगार होते ते दुसऱ्या बागेत पाठवलेले आहेत मोठ्याने, आता हय घराकडच्या बागेतले पण आंबे काढू झालेले आहेत. तर त्याच्यामुळे मी मोठं माणूस नाही ते आंबे काढू काय बघा. तर चला जाऊया डायरेक्ट आंब्याच्या बागेत. येताच ना आंबे काढू का?
चला तब्येत पण माहिती आणि
तिखट का झाला तुका? हा चला चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे बघा घळ घेऊन येला आंबे काढू का. एक क्रेट अकडी कसा जास्त अजून झाले नाही, हे जरा लेट आहे ना बाग, त्याच्यामुळे. तर श्रावणीने मी इलाव एक क्रेट घेऊन ये बघा. तर आज जरा अकडच्या बागेत त्या दिवशी फेरी मारलेला ना, तर वाईच वाईच थोडी थोडे मिळणारे, जर त्यांच्याकडे लक्ष नाही दिलो ना तर ते ह्या होतले.
तर ओरिजिनल ऑर्गॅनिक devgadhapus खावचो असा तर लवकरात लवकर आमका कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या खालती असा. लवकर टेस्टी टेस्टी आंबे खावा, devgadhapus ते पण ऑर्गॅनिक.
ही परतची फूट बघा, परतचो मोहर इलो आहे बघा.
पाणी मारलं असतं ना तर ते मोहर काही कमी नाही असं.
तर हे बघा
थांब कवर करते.
बघा आंबे आता काढ का काढूक सुरुवात करूया.
दुपारच्या गटरीला अकरा वाजता आंबे काढू. लोक सकाळी सकाळीच आंबे काढतात, आम्ही दुपारच्या गटरीला. तर हे बघा, हे आज आंबे काढतात कारण आमचो आज कामगार नसल्यामुळे आमचं गोंधळ झालो आलोय. चला वा, मेहनत जारी आहे. कसं असतं माहिती आहे काय, आपल्याकडे कामगार उपलब्ध नसलो तर स्वतः पण मेहनत करूक येऊक हवी. आणि devgadhapus कोणाक हवे असतील तर फटाफट कॉन्टॅक्ट करा, आणि ते पण ऑर्गॅनिक.
तू काढून घे क्रेटमध्ये.
हे बघा, सोडा खाली सोडा, काढते.
दे माझ्याकडे दे, कॅमेरा घेऊ दे ना माझ्याकडे. असो मम्मी असो फिरवतो. सरळ ठेव क्रेट श्रावणी. देठ जरा छोटो कर लाव, मोठो हा ना.
कट करू काय होतो तो
हा तो काढ ना आधी. कलर बघा काय तो ओरिजिनली कलर हा तो. ते बघा ह्यो अजून झालो नाही आंबो. ह्यो जो आंबो हा ना हेका आहे ना वरना जरा आणि खड्डो पडाक होयो. ह्यो अजून तयार झालेलो नाही. वरना ह्यो जो देठ हा ना आहे ना आंब्याक तो जरा थोडंसं खाली असो झाल्यासारखं हो गयो, मग तो आंबो तयार झालेला. तर ह्यो आंबो बघा श्रावणीच्या हातात तो, परत तो खालचो आंबो, कलर बघा त्याका ओरिजिनल कलर हा.
जंगल बघू शकता सगळे. ह्या सगळ्या आमचा आणि आमची भावकीच भावकीचा आजूबाजूक पण. आणि हे आंबे काढतात.
ब्लेड सरकला.
जास्त सगळ्या इकडले बागेतले आंबे तयार झाले नाहीत, पण जेवढे होतील तेवढे काढणार. आणि आम्ही आज दोघाच इलाव.
कारण आज जास्त काय नव्हता आणि कामगार पण गेले दुसऱ्या बागेत, तर म्हटलं ह्या वायच वायच ते काढून आपण हे करूया. ब्लेड ना ह्या होता थांब,
तर अस्सल devgadhapus आणि तो पण ऑर्गॅनिक जर तुमका हवं असा तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट दिलो हा, त्याच्यात स्क्रीनवर पण दिसतलो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
आणि स्क्रीनवर पण दिसत
तुमका मस्त ऑर्गॅनिक रसरशीत आंबो खाऊक मिळतलो.
ह्यो दाखव आंबो दाखव, ह्यो ह्यो दाखव, ह्यो बघा केवढा फळ आहे बघा. आणि ह्या ह्याच्यावर हे जे डाग आहेत ना त्याच्यावर जायचा नाही, तो काय आत- आंबो खराब हा म्हणून ते का डाग नसतात, आतमध्ये आंबो खाशाल ना एक नंबर चवीक असता.
दाखवा. आता आम्ही आमचा खाक्षी टिटारचा दुकान हा तिकडे पण आंबे ठेवणार आहोत. कोण कोण तिकडे येत असात, भेट देत असात तर तुमका तिकडे पण आंबे मिळतले आहेत.
होय,
कारण आमच्या इकडे येतात ना लोका, जे टुरिस्ट आणि येतात ते विचारतात की आंबे खंय मिळतील, म्हणजे त्यांका कसे पटापट आंबे हवे असतात ना.
त्यांका लगेच होय असतात थंयच्या थंय, त्याच्यामुळे आपलं
हां, तर मग ते आमका देता येत नाही लगेचच्या लगेच. त्याच्यामुळे आम्ही आता ती पण सुविधा करता, दुकानातच ठेवणार, म्हणजे ते पण त्यांका दुसरीकडे आमका खंय त्यांका पाठवू नको, आम्हीच देऊ शकता.
हम्म. हम्म.
चला आता आंबे काढून घेऊया, थोड्या वेळाने दाखवतो तुमका किती आंबे मिळाले आहेत ते.
बघा असे अजून कसे माहिती आहे, ही बाग ना जरा लेट येता आणि हे जे दिसतात ना हे माकडांनी पाडवलेले. आणि हे बघा हे आंबे काढणं चालू आहे, शोधून शोधून काढूचो लागता, त्याच्यामुळे काय कामगार काय आणून काय उपयोग नव्हतो. ह्याचा काय चालला होता बघा, आमपरी आली आहे आमपरी. अय्या हो काय गो मजा करू गेला
मग मजा येताच स्वतःच्या मेहनतीचा फळ,
वाढता
स्वतःच्या मेहनतीचा फळ बघा.
वाढता. आणि मित्रांनो आत्तापर्यंत दिलेल्यांचे सगळ्यांचे जे रिपोर्ट आहेत ते चांगलेच आहेत आणि चांगलेच येतील, कारण कसो विषय माहिती आहे, जर तुम्ही केमिकल न वापरता जर आंबो पिकवत असणार तर तो आंब्याची जी टेस्ट आहे ती तुमका कापून आंबो जेव्हा तुम्ही तोंडात घालतास तेव्हाच तुमका समजतली. काय श्रावणी,
हो, आणि एक विषय काय होता माहिती आहे
पावडरचा काय होता माहिती आहे, तो तुमका पचपचीत लागतलो.
नाही, आपण जेव्हा ट्रान्सपोर्टला आंबो टाकताव ना तेव्हा जर तो दोन दोन दिवस किंवा असो जास्त असो राहिलो ना तर तो जास्त उष्णता होता त्याच्यात आणि मग तो जरा खराब होता.
आंबो खराब होऊचा कारण ट्रान्सपोर्ट हा.
त्याच्यात काय तुमका कोण शेतकरी खराब माल भरून पाठवीत नाही आणि
आणि दुसरा विषय म्हणजे ना नंतर आंबे जास्त झाले ना की कसे पण बॉक्स उचलतात आणि फेकतात,
फेकतात. होय, आता जरा सध्या त्यांका गरज असता तेव्हा ते गोड गोड बोलतात आणि जसा नंतर मग त्यांका भरपूर आंबो मिळाक लागलो ट्रान्सपोर्टला की मग त्यांची नाटकं सुरू होतात.
म्हणजे गरज सर्व वैद्य मरो तसाच.
आणि हा, आणि कसा होता आता आमच्याकडे मस्त एक ट्रान्सपोर्ट हा, त्याच्यात आता आम्ही आंबे टाकता.
मग त्याच्यामुळे आम्ही आहे ना जो तुमका आम होय होय त्याच्याकडनं आम्ही तो तुमका त्या ट्रान्सपोर्टमध्ये आंबो व्यवस्थितच मिळतलो.
हा, तुमका खय होयो आप खय म्हणजे गुजरात किंवा इकडे नागपूर बिगपूर सगळीकडे
गुजरात, जालना, नांदेड, नाशिक, नागपूर सगळीकडे सगळीकडे आंबो मिळतलो. खंय व्हयो थंय तुम्ही मागू शकता.
मिळतं आंबो.
आणि दु
आणि तो आमचा ट्रान्सपोर्ट सुरू झाला आता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, मी आंबो कलर इल्यावरच देते. तुम्ही म्हणशाल हिरवो देवा, हिरवो तुमका किमतीक थोडो कमी बसात, पण हिरव्या आंब्याचो काय विषय होतलो,
आणि तुमच्याकडे पिकात की नाही याची काय गॅरंटी होणार नाही, कारण आमच्या इकडे
कारण देवगडचा जा क्लायमेट हा आणि जो तुमच्याकडचा असता त्याच्यामध्ये फरक असतलो.
आमच्या इकडे तापमान जास्त असता, गरमी असतं, त्याच्यामुळे तो आंबो लगेच तयार होता. आणि आम्ही जो तो आंबो तुमच्याकडे पाठवला ना किंवा पंधरा दिवस वीस दिवस किती महिनाभर पण तो पिकाचो नाही आणि मग तुम्ही आमका गाळी घालतलास.
पिकणार नाही. हो, मग तुम्ही म्हणतालाच हे कसले आंबे पाठवलं, पिकत पण नाही, तसेच हिरवे आणि कधी काय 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 होता माहिती आहे, हिरवे आंबे पण ना न पिकाच्या आधीच ना खराब होऊन जातात.
म्हणून तुम्ही ऑर्डर करताना ना बोलते ना <laughs> बोलते ना, मग तुम्ही तुमका जर आंबो खावचो असलो ना तर पिकोच मागवा, हिरवो मागू मागू नको तुम्ही, म्हणजे नाही तो खराब बिराब होता आणि पिकतच नाही, म्हणून त्याच्यामुळे.
हा, आणि आपण जो आंबो देत आहोत तो शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. कशासाठी आपण तुमका सांगलं मी, आपण मुळामध्ये पण कल्टर घालत नाही आणि आपण मुळामध्ये पण केमिकल घालत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबो पिकूसाठी पावडर किंवा कसलाही याचा वापर करत नाही. जो आडीमध्ये टाकून आडी लावलेले असतात आपले, सात आठ दिवसानंतर जसे आंबे कलर येतील तसे आम्ही पेटीत भरता. त्याच्यामुळे ह्याच्या ह्या आंब्याची जी टेस्ट आहे ती तुमका अप्रतिम, जी ओरिजिनल टेस्ट आहे देवगडची तीच मिळतली. आणि मी एवढी तुमका शंभर टक्के गॅरंटी देते ना, तुमका शंभर टक्के देवगड हापूसच मिळतलो. कारण ना बराच आता ना बाजारात काय होता, देवगड हापूसचो बॉक्स असता आणि आत रत्नागिरी भरतात.
आणि रत्नागिरी हापूस भरतात.
कर कर्नाटकचो योग सुरुवात झाली ना की जरा बाहेरना घेताना सांभाळूनच घ्यावा.
आणि मी तुमका एक सांगते की माहिती आहे, माझा आता चहाचा या ना स्टॉल, स्टॉल नाही आमचा चहाचा दुकान आहे, तर तिकडे रत्नागिरीचीच माणसं इल्ली, तर ती माका सांगतात तुमच्याकडलो ना म्हणजे देवगड हापूसची जी टेस्ट आहे ना ती आमच्या रत्नागिरीच्या आंब्याक नाही हा. म्हणजे ह्यो कोणाक रत्नागिरीवालो माणूस जर आमचा व्हिडिओ बघित असाल तर राग नको, म्हणजे त्यांनीच आमका स्वतः सांगल्यानी ना, जे इल्ले ना टुरिस्ट त्यांनी सांगल्यानी तुमचा तो देवगडचो आंबो आहे ना तो भारी आहे, आमच्या रत्नागिरी आंब्याक तेवढी टेस्ट नाही.
तर त्याका असं राग नको, जा हा आता सांगितला त्यांनी काय सांगितलं नाही तर आम्ही सांगितलं.
आमका ऐकून लय बरा वाटला, पण तुमका राग नको ह्याच माझा म्हणणं.
आणि पिका पाटूचा मग ह्या काय माहिती आहे, एकदा आंबो पिकलो ना की एक सत्तर ते ऐंशी टक्के आपल्या आंबो समजता की आतना कसो निघतलो तो.
हम्म, खराब असला की
त्याच्यामुळे मग आपण खराब आंबो तेव्हाच बाजूक काढता, म्हणून आम्ही शक्यतो पिको देतो आणि पिकोच आंबो घ्यावा, तो तुमका जास्त चांगलो जातलो. आणि वाट बघित राहायची पण गरज नाही कधी पिकतलो कधी खातला.
हा तुम्ही आम्ही कसे पहिले पिके नंतर मग ऐंशी टक्के, नंतर मग पन्नास टक्के असे आम्ही आंबे तुमका भरून देतो.
ही पेटी तुमच्याकडे इल्या इल्या खाऊ शकतात.
मग ते कसे तुम्ही चार चार पाच पाच दिवसान किंवा आठ आठ दिवसांनी कसे खाऊ शकतास.
आणि पिकलेलो आंबो टिकता, त्याच्यामुळे कसं माहिती आहे, ह्यो कसं पावडर नसता, त्याच्यामुळे ह्यो आंबो पिकलेलो आंबो पण ना सात आठ दिवस पिकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचो नाही आंबो अजिबात, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचो नाही आंबो,
हा, आता मी तुमका जास्त सांगणार होते फ्रीजमध्ये ठेवू नको. फ्रीज फ्रीजमध्ये ठेवलास ना मग त्याची टेस्ट पण बदलता ना, जी ओरिजिनल टेस्ट आहे ना ती फ्रीजमधल्या आंब्याक लागणार नाही. आणि तुमचे अति झाले मग तुम्ही आता काय काय करणार, ते खराब होतील, म्हणून तुम्ही ठेवा, पण शक्यतो टाळा.
पण तुमका टेस्ट टेस्ट जातली, फ्रीजमध्ये ठेवला असं टेस्ट जातली ती.
आणि एक तुमका जर म्हणजे एक पेटी पूर्ण म्हणजे पाच डझनाची पेटी जर घेऊक तुमका भारी पडत असात, कशाक माणसं कमी असली घरात तर ती एवढी संपणार कशी, तर तुम्ही दोन दोन डझन पण ऑर्डर करू शकतास, ती पण आपल्याकडे सोय असा, आम्ही तुमका देऊ शकता दोन डझन पण आंबो. ओके.
चार एक डझन आंबे मिळाले हय, आणि बाकीचे ते बागेत तर काढतातच. तर ही कशी एक ऐसुली छोटी बाग हा, त्याच्यामुळे म्हटलं हय जाऊन ह्या करूया आपण, काय झाला तयार करा. ही जरा लेटच येता बाग, कारण अकडी जरा थंड असता ना वातावरण, त्याच्यामुळे ऐसुली बाग थोडी लेट येता. चार पाच डझन मिळाले ते एक क्रेट हा तो आता घेऊन जाता लाव आणि आडीत टाकूया मग. ती बघा स्कूटीवर पेटी ठेवलेली हा, ह्या काय दाखवता अकडे थांबा, हेका काहीतरी दिसला,
कोकणची मैना
कोकणची काळी मैना.
हे बघा, अजून ती जून झाली नाही, कोवळी कोवळीच चटणी पण मस्तच होई, मस्त होई त्यांची चटणी, भारीच लागत.
ही बघा करंदा करंदा. चला बॅ लावूया आणि जाऊया.
काढूया आणि मस्त आई.
ही काय चालला होती बघा गाडीवर नाव. मित्रांनो, जर तुम्ही मला रेग्युलर कॉल करत असाल आणि माझ्याकडनं कॉल रिसीव्ह होत नसेल तर मला प्लीज सेम नंबरवर व्हॉट्सअप करून ठेवा. मी एक काम संपल्यानंतर, आंब्याची कामं संपल्यानंतर नक्की त्याला रिप्लाय देणार. त्याच्यामुळे पॅनिक होऊ नका. कॉल जास्त असतात, मेसेज जास्त असतात, तुम्ही एक व्हॉट्सॲपवर मेसेज करून ठेवा.
ते सीन बघलास तर हैराण होत्या असा.